भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. याच पार्श्वभूमीवर आज कोल्हापुरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या युवक आणि विद्यार्थी कार्यकर्त्यांनी दसरा चौकात तीव्र आंदोलन केलं. पडळकर यांच्या प्रतिकात्मक अंत्ययात्रेसह प्रतिमेला जोडे मारत आणि श्वानांच्या गळ्यात प्रतिमा टांगून निषेध नोंदवण्यात आला. कार्यकर्त्यांनी विधिमंडळातून पडळकर यांची हकालपट्टी करण्याचीही मागणी यावेळी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे नेते आणि माजी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्याबाबत भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध राज्यभरात होत आहे. या वक्तव्यानं संतप्त झालेल्या युवक आणि विद्यार्थी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कोल्हापुरातील दसरा चौकात तीव्र आंदोलन छेडलं. आंदोलनादरम्यान पडळकर यांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली. त्यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. तसंच श्वानाच्या गळ्यात ती प्रतिमा टांगून निषेध व्यक्त करण्यात आला. परिसर घोषणाबाजीनं दणाणून गेला. कार्यकर्त्यांनी पडळकर यांची विधिमंडळातून हकालपट्टी करण्याची जोरदार मागणी केली. या आंदोलनात प्रदेश प्रवक्ते मकरंद कुलकर्णी, प्रदेश सरचिटणीस विनय कदम, जिल्हा युवक कार्याध्यक्ष संतोष मेंघाने, शहर युवक अध्यक्ष मकरंद जोंधळे, विद्यार्थी जिल्हा अध्यक्ष राहुल गव्हाणे, विद्यार्थी शहराध्यक्ष गणेश नलवडे, ऋषिकेश चांदणे, रविराज सोनुले, ऋषिकेश हुन्नुरे, राहुल आवळे, आदित्य निळकंठ यांच्यासह युवक आणि विद्यार्थी संघटनेचे अनेक पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले.